नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण kharvang बनवूया. मुलांना असं kharvang बनवून दिलं ना, एक काय दोन चपात्या खातील. तर ही रेसिपी नक्की बघा. चला तर आपण kharvang बनवायला सुरुवात करूया. इथे मी मिक्सर जार घेतलाय. एक वाटी खोबरं किसलेलं, 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. इथे मी मिक्सरला फिरवलेलं वाटण एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घालूया, पाव चमच हळद, चवीनुसार मीठ घालूया आणि 1 चमच तेल घालूया आणि मिक्स करूया. या मसाल्यामध्ये तेलाचा वापर करायचा म्हणजे kharvang खूप छान लागतं. इथे मी kharvang बनवायला अगदी छोटी वांगी घेतली ती. इथे आपला मसाला सुद्धा तयार झालेला आहे. आता आपण वांग्यामध्ये भरूया. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी या जास्त करू शकता. वांगी 4 भागामध्ये कट करून पाण्याने धुवून घेतली ती. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याच पद्धतीने वांग्यामध्ये मसाला भरायचा. इथे एका वांग्यामध्ये मसाला भरून झालाय. आता अशाच पद्धतीने सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली. आता आपण तेल घालूया. इथे मी 3 चमच तेल घातले. तेल गरम झाले. अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुलले तर थोडासा कढीपत्ता घालूया आणि गॅस कमी ठेवूया. वांग्यामध्ये मसाला भरल्यावरती थोडासा मसाला उरलेला आहे ते घालूया आणि परतूया. इथे आपला मसाला परतून झालाय. आता आपण वांगी घालूया आणि परतूया. वांगी 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची. वांगी परतून झाली ती. आता आपण पाणी घालूया. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातले. आता आपण मिक्स करूया. उकळी येईपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा. उकळी आलेली आहे. आता आपण वांगी पलटूया. वांगी पलटून झाली ती. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि प्लेट झाकूया 5 ते 6 मिनिटासाठी. 6 मिनिटं झाली ती. आता आपण प्लेट उघडूया आणि वांगी पलटूया. इथे सगळी वांगी पलटून झाली ती. आता आपण 2 मिनिटासाठी प्लेट झाकूया. इथे आपलं kharvang बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने kharvang नक्की बनवा. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.